नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली आहे 100 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहेत 7330 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7115 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 250 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 7400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7255 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी आवक आलेली 40 क्विंटल. जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती दोंडाईचा या ठिकाणी आवक आलेली 23 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 8500 रुपये क्विंटल. जात आहे बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी आवक आलेली 9 क्विंटल. जात आहे चापा हरभरा. जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल.